बहीण.
हाय मित्रांनो, आज ब्लॉगची सुरुवात मी करतेय. आज आम्ही जाणार आहोत अ, माझ्या बहिणीच्या यात्रेला, जी केडगावला आहे. तर चला आपण यात्रेत जाऊयात.
आम्ही आता निघालोय.
तर यात्रेला जायला आम्ही तळेगाव पासून सुरुवात केलेली आहे. आमचे चुलते पण आहेत आमच्या सोबत आणि आमचा हेवी ड्रायव्हर ऋत्विक रासकर पाटील. ऋत्विक रासकर पाटील माग बघा ना. आणि आमचे दाजी पुण्यावरून स्पेशल आले ते यात्रेसाठी.
मित्रांनो, हा बघा विठ्ठलवाडीचा पूल. आपण ज्या ठिकाणाहून चाललोय, भीमा नदी, भीमा नदीवरील हा पूल आहे. या ठिकाणून आता जात आहोत आपण. आता चाललोय केडगावकडे. या होड्या दिसतात आपल्याला, मोटारी दिसत आहेत, विविध प्रकारचे मासे या ठिकाणी भेटतात, मुले पोहतायत काही काही ठिकाणी. सुंदर असं वातावरण पाहायला मिळतं.
हे पुण्याला मिळत नाही.
हे बघा, मासे विकतायत या ठिकाणी लोक, मच्छीमार बसलेत, भोई समाजातले मंडळी सगळे. मित्रांनो, केडगावच्या दिशेने जाताना आपल्याला आत्ता जे गाव लागलं त्याचं नाव आहे पिलानवाडी. खूप सुंदर असं गाव, ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे पिलानवाडी.
गावाचं नाव जरा मजेशीरच आहे.
पिलान म्हणजे पळ वळण असं म्हणता येईल आपल्याला. सगळीकडे पिलानच दिसतंय, लागलं वळण. मित्रांनो, आता आपण चाललोय केडगावला उरसाला. तर आता चैत्र वैशाख पौर्णिमा ही जी पौर्णिमा झाली त्या पौर्णिमेपासून आता सर्व गावांचे, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी खेडी असतात त्या ठिकाणी भैरवनाथ, काळ भैरवनाथ, जे जे ग्रामदैवत आहे त्यांच्या सगळ्यांचे उरूस सुरू होतात. तर त्या ठिकाणीच आता आपण चाललोय. तर तीन दिवसाचा हा उरूस आहे असं मला कळालंय. मी देखील पहिल्यांदाच चाललोय. तर तीन दिवसाचा उरूस आहे या ठिकाणी. आज शेवटचा दिवस आहे, काल चतुर्थी होती आणि त्यानंतर आज. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे जसं तुम्ही बघाल की प्रत्येक देवाचं एक वेगवेगळं उरसाचं वैशिष्ट्य असतं. काही ठिकाणी बगाड असतं, काही ठिकाणी व्हेज जेवण असतं, काही ठिकाणी नॉनव्हेज असतं. तर ते प्रत्येक गावाचं वैशिष्ट्य जसं असेल त्याप्रमाणे बदल होत असतो. आता आपण चाललोय तर त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच नॉनव्हेजची मेजवानी मिळेल असं मला वाटतंय. कारण थोडीशी एक मी आयडिया म्हणून एक सांगतोय की तुम्हाला की असं प्रत्येक गावचं एक वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. काही ठिकाणी पालखी निघते, काही ठिकाणी ढोल, त्याच्यानंतर यात्रा म्हणजे
परत एकदा
अशा तऱ्हेने बाबा चाललेले आहे मटण खायला.
ते काय एवढे फास्ट चालले?
त्यांना लागले आज खूपच भूक लागलेली दिसते, ते आम्हाला ओव्हरटेक करून पळतात.
खूपच जोरात गाडी आहे.
आमच्या हेवी ड्रायव्हरला सुद्धा माग टाकले त्या ड्रायव्हरने.
आमच्या हेवी ड्रायव्हरला सुद्धा ते मागं, त्यांची गाडी धूर मारते म्हणजे ते जोरात पळालेले.
नाही संपणार त्यांना नाव, थांबा. हेवी ड्रायव्हरला माग टाकले म्हणजे स्पीड.
खूपच जोरात पळाले बाबा.
बाबा खूपच भूक लागलेली दिसते बाबांना.
अरे अरे कसले पुढे गेले ते ते
दाजींना कांदा बिंदा चिरून ठेवा,
काय नाही आता. हा मला पण तेच वाटते, फोन करून सांगा, ताट करून ठेवा.
नुसतं येऊन बसतो.
डायरेक्ट हात दोन वाजता काय आता दहा मिनिटाच्या आत पोहोचू ना.
पासून उपाशी ते जेवलेले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं की आता इथं चांगला माल मिळणार आहे, म्हणून उपासमार झाली त्यांची काल रात्रीपासून.
पुन्हा सापडले बाबा आम्हाला, त्याच्यामुळे फास्ट स्पीड.
कपडे बी लूज घालून आले, त्यांना माहिती डेर भुगली तरी चालेल.
बटणं उगीच काढायला नको.
बाबांनी जर व्हिडिओ बघितला ना आपली घेतील पक्की.
साक्षीच्या मामाच्या घरी, साक्षी त्या मामाच्या घरी
हा, इथे म, नाही, लिफ्ट नाही देऊ शकत. अहो अहो त्यांना स्पीड जागा नाही.
बरं थांबा की
अहो, इथनं माझ्या मामाच्या घरी जात
आहे काय पुढं दोन तीन आहे.
तर प्रत्येकाच्या घरी गाड्या लागल्या
त्यांची पण यात्रा आहे का?
गोर सगळं केडगावच आहे ते.
यात्रेमुळे. हम्म.
त्यांची ना मग सगळ्या गावात.
यात्रा फारच जोरात दिसतीये.
बाबा परत आम्हाला ओव्हरटेक केलं.
मामाच्या घरी देखील लाईन आणि बहिणीच्या घरी देखील लाईन. कधी नंबर येतो ते आणि त्यांचे ते चुलते
त्यांची आहे काही.
हा
चुलते दिसतात आम्हाला थांबलेले वीडबट्टीवर.
हा, तिची
हा, हीच आहे.
हे काय ते चुलते, हे काय ना
आहे आहे
हम्म.
चुलतेच आहेत ना ते.
तिची गोटी.
तर चला, फायनली आम्ही आलेलो आहे.
हे काय हेच
हा सगळा सायंकाळचा व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर यात्रा वाटत होती. आम्ही पोचल्यानंतर डायरेक्ट यात्रेमध्येच गेलो. यात्रेमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कशात बसायचं याच्यावरती डिस्कशन करत होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा कोलंबसमध्ये बसायचा विचार ठरला. मग आम्ही बसण्यासाठी निघालो. तर आम्ही ती पहिल्यांदाच त्याच्यामध्ये बसत होतो. आम्हाला हे माहिती नव्हतं. ही तिचा एक्सपिरियन्स सांगत होते तिथे बसल्यावरती काय होतं. तिचा एक्सपिरियन्स ऐकून कोणी बसायची हिंमत करणार नव्हतं, पण ती हिंमत आम्ही तिघा जणांनी केली होती. तर आता आमचा एक्सपिरियन्स खूपच भारी झाला पण त्याच्यात बसून. त्याच्यानंतर आम्ही पाळण्यामध्ये बसण्यासाठी गेलो. परत आम्हाला फुल व्ही आय पी लोकांची ट्रीटमेंट भेटली. पाळण्यामध्ये खूपच भारी एक्सपिरियन्स आला. भीती वाटत होती. त्याच्यानंतर त्यानंतर आम्ही ब्रेक डान्समध्ये बसण्यासाठी गेलो. याच्यामध्ये पण आम्ही फर्स्ट टाइमच बसत होतो. याचा एक्सपिरियन्स सांगत होती.
ऐका ना, इकडे या.
हा बसा या बस.
गेलेले का तिकडे?
ब्रेक डान्समध्ये बसल्यानंतरचा रिॲक्शन तुम्ही आमचा पाहू शकता, खूपच भारी होतं.
बसायचंय का? काय रिॲक्शन कोलंबस.
त्यानंतर आम्ही लास्टला सलाम बोसमध्ये बसायला गेलो.
मित्रांनो, आपण आलोय केडगावच्या यात्रेमध्ये आणि आता आपण बघतोय हे मोठे मोठे पाळणे, त्याच्यानंतर कोलंबस, त्याच्यानंतर ही धडक गाडी, त्याच्यानंतर ही ट्रेन. खूप सुंदर, खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप छान वाटलं आणि आमचे पाहुणे त्यांनी आम्हाला बसवलं होतं. खूप सुंदर, खूप.
यात्रेत फिरल्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी आलो. जेवणाचा मेनू खूपच छान होता. त्यानंतर मी तुम्हाला नाईटचा व्ह्यू दाखवते यात्रेचा. यात्रा नाईटमध्ये खूपच छान वाटत होती. सगळीकडे लाईटिंग असल्यामुळे ते भारीच वाटत होतं. त्यानंतर आम्ही शॉपिंग करण्यासाठी गेलो तर एक एक दुकान करून निम्मी यात्रा यात्रेत फिरून आणला आम्हाला. तर शॉपिंग तर काही झाली नाही आमची. नंतर दोन तीन रील्स काढले, थोडीफारच शॉपिंग केली, पण यात्रा खूपच भारी झाली. त्यानंतर आम्ही उशीर होईल म्हणून घरी निघालो. तर बहिणीला सकाळी लवकर जायचं होतं म्हणून तिच्या गाडीमध्ये सी एन जी भरण्यासाठी गेलो. सी एन जी भरण्याच्या आधी तर आईस्क्रीम तर झालीच पाहिजे. या सगळ्यामध्ये तर यामध्ये तर आम्हाला ऑलमोस्ट दुसराच दिवस उजेडला होता. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.